मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी रानफळं हे आंब्याळं याला म्हणतात, हे आंब्याळं पिकाला सुरुवात झालेले आहे. तर आता आपण या आंब्याळ्याच्या झाडापाशी आलो आहे ना, आता आपण हे आंब्याळं खुडणार आहेत मित्रांनो. तर ह्या आंब्याळ्याचं क आपण कढी करणार आहेत मित्रांनो. ह्या आंब्याची जशी ताकाची कढी बनवतात तशी आपण या आंब्याची कढी बनवणार आहे. तर मित्रांनो हा बघा, आता आपण ही पिकलेले आंबे आहेत याची आपण खुडणार आहेत आणि याची कढी बनवणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याची कढी कशी बनवतात आहे. व्हिडिओ जर आवडलास तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो हे बघा, आता आपण जे आपल्याला जशी ताकाची कढी बनवतात तशी ही कढी बनवायला आता आपण हे आंबेळे घेतलेत आणि आता मी तुम्हाला दाखवतो की ही याची कढी कशी बनवायची ते. तर आता आपण हे आंबेळं हे बघा आपल्या तवलीमध्ये आपण ओतून घेऊया आणि हे बघा त्याच्यामध्ये पाणी वाटायचे तर आपल्याला. हे बघा एवढी कढी करायची ठरलेली आपल्याला, जेवढी बनवायचे त्याप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचे आणि ही जे आंबे आहेत हे आता आपल्याला शिजवून घ्यायचे. ते हे बघा आता आपण शिजवून घेऊया. आता आपण हे शिजायला ठेवलेत हे आंबे आहेत, ही पूर्ण शिजवून घ्यायचे आपल्याला. हे बघा ज्या वेळेस आपण हे शिजायला टाकलेले आंबे आहेत हे असे चांगले आपल्याला हलवून घ्यायचेत, जेणेकरून त्यांच्या फक्त बिया राहिल्या पाहिजेत आणि ही कातली सर्व शिजून गेली पाहिजेत. असे चांगले आपल्याला हलवून घ्यायचे असे. हे बघा आता आपली ही जी आंबे आहेत ही पूर्ण शिजलेत. हे बघा हे बिया साईडला झालेत आणि त्याची कातली पण साईडला झालेली आहेत. तर आपण हे आता उतरून घेऊया. हे बघा हे असे बिये आपण पूर्ण ह्या साईडला करून घ्यायचे आणि त्याचे जे कातल्याचं जे पाणी तेच आपल्याला घ्यायचे. हे बघा हे जे बी आहे ते टाकून द्यायचे आता आपल्याला. आता आपण हे पाणी साईडला काढून घेतले. हे बघा अशाप्रमाणे आपल्याला हे अशी पूर्ण याची जे बे आहेत हे आता आपण काढून टाकलेत. तर आता आपण याच्यामध्ये काय काय टाकायचे हे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत का कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी ही कढी कशी बनवते ते.
तर हे बघा मित्रांनो, आता आपल्याला या कढीसाठी काय काय वापरायचे तर हे मी तुम्हाला सांगतो आपल्याला काय काय वापरायचे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण हा अर्धा चमचा हा मीठ घेतलेले आणि आपण हळद पावडर ही पण अर्धा चमचा घेतलेले आणि मिरची पावडर पण आपण अर्धा चमचा घेतलेले. तर आता आपण ही त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, तर आपल्याला एवढी कढी जर बनवायची असेल तर हे पूर्ण अर्धा अर्धा चमचा आपण याच्यामध्ये हे हळद, मीठ आणि मिरची पावडर टाकलेली. आता आपण थोडं त्याला कढी यायला ठेवू. हे बघा, आता आपण हे कढी यायला ठेवलेले, जोपर्यंत कढी येतो तोपर्यंत आता हे पुढच्या याच्यासाठी आपल्याला काय लागते तर आपल्याला हे तांदळाचं पीठ घ्यायचे. तर हे बघा, याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार. हे बघा, हे तांदळाचं पीठ घेतले आपण. हे तांदळाचं पीठ आपण प्रमाणामध्येच टाकायचे, लय घट्टही होईना असं टाकायचं नाही. तर हे बघा, हे तांदळाचं पीठ आपण टाकतोय. तर आपल्या याने जसा अंदाज येईल आपल्याला, हे बघा, या अंदाजेप्रमाणे लय घट्टही होईना असं हा याच्यामध्ये पीठ टाकायचं नाही मित्रांनो, प्रमाणामध्येच हलवून घ्यायचे, तसं बघायचे आपल्याला आणि मग टाकायचे. तर हे तांदळाचं पीठ वापरल्यानंतर जास्त टेस्ट येते. ते बघा, आपण जेवढं काढलं होतं ते आपण टाकतोय, चमचे भरून जे काढलं होतं आपण ते टाकतोय. हे बघा, आता हा चमचा भरून आपण हे कण्याचं पीठ याच्यामध्ये टाकले तर ते सारखं हलवून घ्यायचे, कारण याच्या गोळ्या झाल्या नाही पाहिजेत, अशा लहान लहान गोळ्या बनतात, ते गोळ्या झाल्या नाही पाहिजे. तर आपण हे हलवून घ्यायचे आणि याला आता आपण परत थोडा कढी यायला ठेवून देऊ. आता आपल्याला ज्या आपल्या कढीला आपण फोडणी देणार आहेत तर ते फोडणी देण्यासाठी हे बघा, आता आपण या पाच लसूण कांद्यांच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यांच्या आपण बारीक ठेचा केलेला आहे. आणि याच्यामध्ये हे बघा, जिरा आणि मोहरी आपल्याला फोडणी द्यायला घेतलेत आपण. तर हे बघा, आता आपण हा जो दगड आहे हा दगड आता आपण काढून घेऊ आणि फोडणी देऊ. बघा मित्रांनो, कशी फोडणी देतात ही दगडाची फोडणी, एक नंबर अशी या दगडाच्या फोडणीना फोडणी बसते. तर हे बघा मित्रांनो, हे दगड आता आपण घेतलाय. तर आता आपण याच्यावरती हे बघा, हे लसूण ठेवलंय आपण ठेचल्याला, बघा तुम्हाला दाखवतो. आणि याच्यावरती आपल्याला तिखे मोऱ्या सोडायच्या आहेत. हे बघा, हे अशा तिखे मोऱ्या सोडायच्या आपल्याला याच्यावरती. हे बघा, हे बघा, या तिख्या मोहऱ्या सोडायच्यात आणि त्याच्यावरती आपल्याला हे हे बघा तेल ओतून घ्यायचं बघा. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला हे लगेच झाकण ठेवायचे. हे बघा, हम्म, हे बघा आता आपली ही एक नंबर फोडली बसली बघा. ही फोडणी कशी आवाज घेते बघा. हे बघा, आता आपण हे चार पाच मिनटं ठेवणार आहेत अशीच आणि मग नंतर काढून पाहू आपण. पाच मिनटं झालेत आपले, तर आपण आता आपले हे झाकण उचकून पाहूया. बघा आपली कढीची, वा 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 वा, एक नंबर अशी फोडणी बसलेली, एक नंबर वास येत आहे मित्रांनो. हा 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 हा. हे बघा मित्रांनो, एक नंबर अशी सुगंध वास सुटला याचा. हे बघा मित्रांनो, आता आपण या ताटामध्ये आपण घेऊया आणि टेस्ट करून पाहूया आपली कढी कशी झाली. वा, एक नंबर फोडणी बसली मित्रांनो आपल्या या कढी. वा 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 वा, एक नंबर मित्रांनो आपली या रानफळाची कढी बनलेली आहे मित्रांनो. तर या मित्रांनो कढी प्यायला.